आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा तालुका विज्ञान व गणित संघाची नवीन कार्यकारिणी जाहीर. एस एन माळी अध्यक्ष तर अतुल पाटील यांची सचिव म्हणून निवड. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय इथं शिंदखेडा तालुका विज्ञान व गणित अध्यापक संघाच्या नवीन कार्यकारिणीची एकमतानं निवड करण्यात आली. या Dhule इथं कार्याध्यक्ष संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली तसेच पीझेड कुवर यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या सहविचार सभेत तालुका अध्यक्ष म्हणून आस्तिक मुनी माध्यमिक विद्यालय वर्षीचे मुख्याध्यापक सुधाकर माळी यांची तर जनता हायस्कूलचे उपशिक्षक अतुल तुकाराम पाटील यांची सचिव म्हणून एकमुखानं निवड करण्यात आली आहे. उर्वरित कार्यकारिणीची निवड तालुका विज्ञान व गणित शिक्षकांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. प्रसंगी Dhule विज्ञान संघाचे माजी उपाध्यक्ष एस एन पाटील, जिल्हा उपप्रमुख एस एस गोसावी, माजी तालुका अध्यक्ष आर एच चित्ते, कार्याध्यक्ष जे डी भदाणे यांसह आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. अध्यक्ष म्हणून सुधाकर माळी, उपाध्यक्ष एन एम पाटील, निलेश मालपूरकर, सचिव ए टी पाटील, कार्याध्यक्ष आर ए चित्ते, सल्लागार S S Gosavi, J D Bhadane, प्रसिद्धी प्रमुख जे आर गिरासे तर सभासद म्हणून S N Patil, A C Marnar, A P Chandra, V P Jadhav, R D Girase, V R Ahire, D S Dhangar, Mayur Patil, Saddam Shaikh, R B More, Kiran Bhadane यांची तर महिला प्रतिनिधी म्हणून श्रीमती वहिदा खान, श्रीमती शर्मिष्ठा निकम यांची निवड करत सर्व नवनिर्वाचित मंडळ मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मावळते तालुका अध्यक्ष Ravindra Chitte, S S Gosavi, J D Bhadane यांनी नवनिर्वाचित कार्यकारिणीला मोलाचं मार्गदर्शन केले. तसेच नवनिर्वाचित विज्ञान संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष संजय पवार, अध्यक्ष पी झेड कुवर यांनी अभिनंदन केले. सूत्रसंचालन विज्ञान संघाचे सचिव ए टी पाटील यांनी तर मान्यवरांचे आभार ए सी मारणार यांनी मानले. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.